भाजपच्या वतीने कन्ना चौक येथून तिरंगा यात्रा काढण्यात आली.
कन्ना चौक येथून भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तसेच भारतीय जनता पार्टी व मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, प्राध्यापक नारायण बनसोडे, राजकुमार पाटील, बाबूराव जमादार, अजित गायकवाड यांच्या उपस्थितीत रॅलीची सुरुवात करण्यात आली. ही रॅली कन्ना चौक, महात्मा बसवेश्वर चौक, मधला मारुती, बाळीवेस टेलिफोन भवन, मंगळवार पेठ पोलीस चौकी ते बलिदान चौक येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. ही रॅली आपल्यातील एकतेचा संदेश, देशभक्तीच्या भावना आणि शौर्याचा वारसा पुढीलपर्यंत पोहोचवणार असल्याचे मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केले. या रॅलीमध्ये राजाभाऊ काकडे, अनंत जोशी, सचिन कुलकर्णी, गणेश साखरे, मंडल अध्यक्ष दत्तात्रय बडगू, सुजित चौगुले, राहुल घोडके, शेखर इराबत्ती यांच्यासह भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहर उत्तरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.